हा कुठला गम्मा मारतोय तुझ्या आईची येड. नमस्कार मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो पाहू शकता, काँक्रीट भरणं मशीनच्या साहाय्याने चालू आहे आणि पाहू शकता पटापटा पटापटा कॉन्क्रीटचं मटेरियल जे आहे ते वर शिफ्टिंगसाठी होत आहे. आणि बघू शकता, हे आमचा बुड्डो. ए बुड्डो, नमस्ते. कुठल्या गावचा आहे तू?
खावणे खावणे.
आणि देताडवाडीचं नाही? कुणाला तरी द्यायचं काम कर की. हा ए गट्टा पैलवान कसा चालवत आता तर नाही कोणाला आता सध्या आधी ओल्ड एकदम खटा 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 चालू आहे मशीन. बघू शकता मित्रांनो, आता जे कॉन्क्रीटचं काम चालू आहे ते पाठीमागं पाहू शकता. आणि इकडं सिमेंट कसं उचलतंय बघा पैलवान. ए नाच रे, अड अड. पटापटा काम चालू असल्यामुळं एकदम झाटा झाटा काम. दोन मशनी आपल्या साईडवर सध्या चालू आहेत, बघू शकता एकदम स्पीडमध्ये काम चालू आहे. हा जरा आपल्याला इथं पाहायला मिळतं एक कॉमेडी कलाकार, बहुतेक भरपूर आवड दिसते याला. दांडा घेऊन आला खाली, दांडा घेऊन आला खाली. हाड. बघा आता कॉन्क्रीट कसं शिफ्ट होत आहे. एकदम स्पीडमध्ये काम चालू आहे, पाहू शकता मित्रांनो. हे नाच, हे नाच. दमला गडी पोत.